दुसरं महत्त्वाचं आम्ही असताना सुप्रीम कोर्टाच्या जजेस पुढे मांडणार आहोत आणि आणणार आहोत, आणि ते म्हणजे इथे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब कॉन्स्टिट्युशनल कमिटी आहे, संविधानाने केलेली कमिटी आहे आणि ह्या संविधानाच्या कमिटीला शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांची असणारी परिस्थिती सुधारलेली आहे का, बदललेली आहे का, याचा अभ्यास करण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. कुठल्याही शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब कमिशनने असं कुठेही नमूद केलेलं नाही की एस सी आणि एस टी यांची जी प्रगती झाली पाहिजे होती ती सत्तर वर्षामध्ये झाली आहे, असं कुठंच नमूद केलेलं नाही. आणि त्याच्यामुळे कोर्टाने जे सुमोटो आपल्यावरती जबाबदारी घेऊन काही जणांच्या पिटिशनवरती हे जजमेंट दिलेलं आहे, हे जजमेंट आम्ही असताना मानतोय की देशाच्या बेसिक स्ट्रक्चरच्या विरोधात आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. हा देश कधीही एकत्र नव्हता आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण जात ही होती अशी परिस्थिती आहे, धर्म होता अशी असणारी परिस्थिती आहे. यामुळे समाज यामुळे समाज एकत्र राहिला नाही, तो जातीमध्ये धर्मामध्ये विखुरल्या गेला आणि एकमेकांमध्ये लढत राहिला. आणि म्हणून भारताबाहेरच्या ज्या शक्ती होत्या या सगळ्यांनी भारतावरती राज्य केलं अशी असणारी परिस्थिती आहे. ही परिस्थिती पुन्हा येऊ नये भारतावरती म्हणून सर्वांचंच सरकार असलं पाहिजे. या देशातली मानसिकता लक्षात घेताना काही गोष्टी जबरदस्तीने केल्या पाहिजेत आणि आरक्षण हे जबरदस्ती आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्या आरक्षणाच्या मार्फत ज्यांना नाकारण्यात आलं होतं त्यांना असणारा सत्तेमध्ये स्थान आहे हे दाखविण्यात आलं आणि सांगण्यात आलं. आज तेच स्थान सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्या ठिकाणी काढून घेते.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.